Hello friends, Shri Swami Samarth. Only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महिलांनी संक्रांतीला कोणत्या रंगाच्या वस्तू घालायच्या नाहीत, कोणत्या रंगाच्या वस्तूंना वर्ज्य करायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महिलांनी संक्रांतीला या 3 पिवळ्या रंगांच्या वस्तू घालायच्या नाहीत. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळावा? सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायचे नाही का, असे अनेक प्रश्न अनेक महिलांना पडले आहे. यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्या कारणामुळे यंदा हळद लावायची का नाही अशा शंका अनेकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू वापरू नये याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. संक्रांत काही वर्षी 14 जानेवारीला तर काही वर्षी 15 जानेवारीला असते, परंतु यंदा संक्रांती 2025 मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तसेच भोगी 13 जानेवारीला असेल आणि क्रिक्रांत, ज्याला काही जण संक्रांतीची कर म्हणतात, ती 15 जानेवारीला असेल. या दिवशी गंगास्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपर्यंत ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. संक्रांतीला कोणत्या गोष्टीचे दान करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबाचा आशीर्वाद आपल्याला मिळते. दुसरा नंबरवर ते सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्याच्या वस्तूचे दान करावे. मान्यतेनुसार सौभाग्याच्या 14 वस्तू दान केल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि घरात नेहमी सुख शांती राहते. लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न असते. संक्रांतीला कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजे? नंबर 1, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. 2, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा.
3. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तींना त्रास देऊ नये. 4. या दिवशी घरांमध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. 5. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. 6. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. आता पाहूया संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केलेल्या चांगलं असतं. 1. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. 2. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. तिसरा, मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. चौथा, या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. 5. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. या संक्रांतीला हिरवा आणि लाल बांगड्या भरणे म्हणजेच सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. म्हणून सर्व सुवासीन स्त्रियांनी लाल, हिरवा लाखेच्या बांगड्यांचा चुडा आवर्जून भरा. यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकतात. संक्रांतीच्या सुगड पूजनात हळदी कुंकवात हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावला तर कसं चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का? संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाची वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी आपण दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही तर शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते.
संक्रांतीला गजरा लावावा का? या संक्रांतीला अनेक जण अशा अफवा फैलावत आहे की गजरा किंवा सोन्याचे दागिने हळद लावू नये, पण असं काहीही नाही. फक्त संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्यामुळे साडी किंवा कोणतेही पिवळे वस्त्र घालू नये एवढाच नियम. गजरा लावायला काही हरकत नाही. पिवळ्या रंगाचे पदार्थ संक्रांतीला खाऊ नयेत का? संक्रांत 2025 मध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असे वाटते की पिवळ्या रंगाचे पदार्थ जसे की वरण किंवा कोणतीही डाळ किंवा इतरही पिवळे पदार्थ खावे किंवा नाही. तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ खाऊ शकतात. पदार्थ खायला काहीच नियम नाहीत. जे पाहिजे ते खाऊ शकतात. फक्त पिवळ्या वस्त्राचे नियम पाळा. बाकीच्या सर्व अफवा आहेत, त्यावर विश्वास ठेवू नका. पिवळ्या रंगाच्या वस्त्राचे नियम देखील फक्त संक्रांतीच्या दिवशीच आहे. म्हणजे फक्त संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे नाहीत. इतर वर्षभर तुम्ही पिवळा रंग वापरू शकतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बरेच जण म्हणतील की तू देखील अफवाच पसरवत आहे, पण समाजात कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. संक्रांती देवी दरवर्षी कुठल्याही एका रंगाचे वस्त्र परिधान करते, हे परंपरागत चालत आलेले आहे. तो नियम आज कालचा नाही. त्यामुळे लोकांनी स्वतःवर घेऊ नये आणि कुठल्याही चुकीच्या कमेंट करू नयेत. ज्यांना अंधश्रद्धा वाटत असतील किंवा ज्यांचा या गोष्टीवर विश्वास नसेल त्यांच्यासाठी कुठलेच नियम नाहीत. त्यांनी कुठलेच नियम पाळू नका. परंतु इतर जे शास्त्र मानतात, जे या गोष्टीवर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.